Good morning. दररोज तोच तोच नाश्ता करून मला आला होता कंटाळा आणि आज असं वाटत होतं काहीतरी वेगळं करावं. तर आदल्या दिवशी मला ते करायचं होतं, पण ते राहून गेलं, म्हणून म्हटलं की चला आज तरी करूया. पण आमच्याकडे असं आहे ना की नाश्ता जरी वेगळा काहीतरी करायचा झाला तरी पण नेहमीचा जो नाश्ता असतो तो करावा लागतोच, कारण की जर का आहोंना ते आवडला नाही तर त्यांना दुसरं ऑप्शन पण पाहिजे बरं का. म्हणून मग मी दोन्ही प्रकारचा नाश्ता बनवायचं ठरवलं होतं. तर सुरुवातीला आधी मी रेडी झाले आणि हे मी मॉइश्चरायझर जे लावलं होतं मगाशी मी तुम्हाला दाखवलं, तर ते मॉइश्चरायझर मी मिशोवरून मागवलं होतं आणि त्याचा सुगंध खूप छान आहे आणि मला ते आवडलेलं देखील आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिंक असं टाईप करा. आणि त्यानंतर मग बाकीची कामं आवरली आणि आजच्या नाश्त्यामध्ये मला बनवायचं होते सँडविच. तर खूप दिवस झाले सँडविच बनवलेच नव्हते आणि बटरचा वास गोल्डनच्या नाकात इतका गेला होता की तो तिथून काही हलतच नव्हता, तिथेच बसलेला होता, कारण की त्याला तो बटर खायचा होता. बरं, त्याला थोडंसं बटर खायला दिलं, त्यानंतर सँडविच बनवलं आणि भाकरी आणि त्यानंतर मग शेंगा होत्या गावावरून आणलेल्या शेवग्याच्या, तर त्याची भाजी पण बनवून ठेवली. म्हटलं अहोंना हा नाश्ता नाही आवडला तर म्हटलं त्यांच्यासाठी दुसरा ऑप्शन असलेलाच बरा. म्हणून मग सगळं आवरून घेतलं काम. त्यानंतर मग मला संध्याकाळी एक व्हिडिओ बनवायचा होता, तर त्यासाठी मी तयार झाले होते. ही साडी मी मिशोवरून घेतलेली आहे याच्यासाठी, तर प्रॉपर व्हिडिओ मी त्याच्यावरती बनवणारच आहे. तर चला, असा होता आजचा.